आज मस्त मालवणी पद्धतीने आपण लाल चण्याची आमटी बनवूया. आमटी म्हटलं की थोडा त्याला रस्सा आलाच आणि या आमटीच्या रस्स्यासोबत भात खूप मस्त असं चविष्ट लागतो, अगदी अप्रतिम लागतो. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. नमस्कार, मी किरण, किरण रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मी इथे घेतले चणे आणि हे चणे मी रात्रभर भिजत ठेवले. कडधान्य कुठलेही भिजवताना तर थोडं कोमट पाण्याने भिजवायचं, म्हणजे छान असे ते टपोरे होतात. तर इथे मी चणे हे रात्रभर भिजत ठेवले आणि भिजल्यानंतर सकाळी ते दोन तीनदा स्वच्छ धुवून घेतले. दोन तीनदा स्वच्छ मस्त असे धुवून घ्यायचे आणि आता आपल्याला हे उकडून घ्यायचे. तर याचं प्रमाण साधारण दीड वाटी मी घेतलं आहे, तुम्ही कमी जास्त प्रमाण त्याचं करू शकता. तर आता हे चणे आपण घालायचे कुकरमध्ये आणि नंतर आपण त्यात घालायचं पाणी. तर पाणी खूप घालायचं नाही, म्हणजे चणे जेवढे बुडतील तेवढंच पाणी आपल्याला घालायचं आहे, त्यापेक्षा जास्त नाही. काही खडे मसाले घेतलेत, एक मसाला वेलची, एक चक्री फूल, एक छोटा दालचिनीचा तुकडा घेतला आहे आणि दोन तीन लवंग घेतले. हे सर्व खडे मसाले आपण यात घालायचे आणि नंतर आपण त्यात थोडं मीठ घालूया. आणि मीठ घातल्यानंतर आपण हे थोडं फिरवून घ्यायचं, म्हणजे मीठ व्यवस्थित सगळीकडे मिसळेल. आणि नंतर आपण झाकण लावायचं कुकरचं आणि साधारण चार शिट्ट्या आपण करायच्या. चार शिट्ट्यामध्ये हे चणे अगदी व्यवस्थित शिजले जातात. तर आता आपण एक मसाला तयार करून घेऊया, एक वाटण तयार करून घेऊया. त्याकरता मी पॅन, एक लोखंडी तवा ठेवला आहे गॅसवर आणि त्यात घातले कांदे. तर मीडियम साईजचे दोन कांदे घेतलेत आणि हे कांदे आपण मस्त असे भाजून घ्यायचे. तर कांदा लवकर भाजला गेला पाहिजे म्हणून त्यात घातलं थोडंसं तेल. तेल घातलं की काय होतं, कांदा आपला लवकर भाजला जातो. तर थोडंसं तेल घालून अगदी छान असा डार्क कलर येतपर्यंत कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता कांदा इथे आपला मस्त भाजला गेला आहे, छान असा कलर आला आहे आणि आता तो आपण काढून घेऊया. आणि आता आपण भाजायचं सुकं खोबरं. तर साधारण मुठभर मी घेतलेलं आहे सुकं खोबरं. पॅन आपलं गरमच आहे. हे सुद्धा आपण छान असं डार्क कलर येतपर्यंत मस्त असं मिनिटभर भाजून घेऊया. तर इथे खोबरंसुद्धा आपलं छान भाजलं गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. असं डार्क कलरमध्ये भाजायचं आणि आता हे सुद्धा आपण काढून घ्यायचं आणि याला थोडंसं आपण थंड करायला ठेवूया आणि नंतर याचं आपण वाटण करून घेऊया. तर आता हे कांदा आणि भाजलेलं खोबरं हे घालायचं आपण मिक्सरच्या भांड्यात आणि नंतर आपण त्यात ॲड करायचं थोडेसे आल्याचे तुकडे आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि थोडीशी आपण घ्यायची कोथिंबीर आणि यात थोडं पाणी घालून आपल्याला याचं मस्त असं वाटण करून घ्यायचं आहे. आणि या वाटणानेच आपल्या या आमटीला खूप मस्त अशी चव येणार आहे. तर इथे कुकरसुद्धा आपलं छान थंड झालं आहे. चार शिट्ट्या केल्या आहेत मी. चार शिट्ट्या करून कुकर थोडं थंड करून घेतलं आहे आणि आता त्याचं झाकण काढलं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपले हे जे चणे आहेत, जे लाल चणे आहेत ते व्यवस्थित मस्त असे उकडल्या गेले आहेत. खूप त्याला ओव्हरकुक करायचे नाही, चार शिट्ट्यामध्ये ते व्यवस्थित शि शिजतात, खूप शिजवायची पण गरज नाही. आता त्यातले जे आपण खडे मसाले घातले होते ते तेवढे आपण काढून घ्यायचे आणि हे पाणी असंच ठेवायचं. हे पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे, हे पाणी आपल्याला भाजीत वापरायचं आहे. तर गॅसवर मी ठेवली आहे कढई, त्यात घातलं आहे तेल. तेल छान गरम झालं की आपण त्यात घालायची थोडीशी मोहरी. मोहरी छान मस्त अशी तळतळू द्यायची, छान अशी फुलू द्यायची. नंतर त्यात घालायचा कढीपत्ता. तर कढीपत्ता घालताना गॅस थोडा कमी करायचा. नंतर मी एक छोटा कांदा घातलेला आहे, कांदा अगदी छोटा घेतलेला आहे. आणि आता हा कांदा छान असा डार्क कलर येतपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. गॅस थोडा वाढवून घ्यायचा कांदा पर परतताना. तर इथे कांदा आपला मस्त असा परतला गेलेला आहे. आणि आता आपण यात घालायचं वाटण, जे आपण वाटण बनवून ठेवलं होतं ते वाटण घालायचं. मिक्सरच्या भांड्यात बरेचदा भरपूर मसाला असा शिल्लक राहतो, मग काय करायचं, त्यात पाणी घालायचं आणि असं फिरून ते सुद्धा आपण फोडणीत घालायचं. तर आता हा मसाला एक दोन ते तीन मिनिट आपण मस्त असं तेलात परतून घेऊया. आणि मसाल्याचा रंग बघा किती सुरेख दिसतोय, मस्त आणि छान असं सुगंध पसरलेला आहे. आणि आता आपण काही पावडर मसाले घालूया. तर मी घेतलं इथे मालवणी मसाला एक छोटा चमचा, थोडीशी लाल मिरची घेतलेली आहे. तर लाल मिर्च पावडर नाही घातली तरी चालेल, फक्त मालवणी मसाला घातला तरीही चालेल, पण मी थोडीशी लाल मिर्च पावडर त्यात घातलेली आहे. नंतर त्यात आपण घालायचं थोडंसं हळद, थोडीशी मी काश्मीरी लाल मिर्च घेतली आहे कलर येण्याकरता फक्त, आणि थोडंसं मी घातलं आहे गरम मसाला. आता हे सर्व मसाले आपण अर्धा एक मिनिट आपण मसाल्यासोबत परतून घेऊया, म्हणजे त्याचासुद्धा कच्चेपणा हा निघून जाईल. साधारण अर्धा एक मिनिट, त्यापेक्षा जास्त नाही. नंतर मी त्यात घातलं आहे दोन टमाटर, तर छोटे दोन टमाटर घेतलेले आहेत ते आपण घालायचे आणि हे टमाटर छान असे शिजवून घ्यायचे, म्हणजे टमाटरचा असा कच्चेपणा जातपर्यंत आणि टमाटर छान असे नरम होतपर्यंत एक तीन ते चार मिनिट आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. हवं तर त्यात तुम्ही थोडं पाणी घालू शकता. तर तुम्ही बघू शकता मसाला आपला छान मस्त असा परतला गेलेला आहे. कुठलीही भाजी करताना मसाला हा व्यवस्थित छान असा परतायला हवा, छान असा शिजायला हवा, तरच भाजीला छान मस्त अशी चव येते. नंतर आपण त्यात घालायचे चणे जे आपण उकळून ठेवलेले आहेत आणि पाण्यासकट घालायचे, पाणीसुद्धा आपल्याला त्यात ॲड करायचं आहे. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करून घ्यायचं म्हणजे काय होणार, चणे, पाणी, मसाला सगळे व्यवस्थित छान असे एकत्र होतील. थोडं आपण त्यात मीठ घालायचं आणि चणे आपण उकडले तेव्हासुद्धा आपण थोडं मीठ घातलेलं होतं, हे लक्षात ठेवायचं, मीठ बघून घालायचं मीठ. आणि आता आपण यात थोडंसं पाणी घालायचं, साधारण एक वाटी मी पाणी घातलेलं आहे. पाणी घालून आपल्याला मिक्स करायचं आहे, कारण परत हे भाजी आपल्याला दोन तीन मिनिट शिजवायची आहे, म्हणून यात मी एक वाटी पाणी घातलं. झाकण ठेवायचं आणि भाजी कमी गॅसवर तीन ते चार मिनिट आपण शिजवून घेऊया. तर तीन ते चार मिनिट भाजी ही मी शिजवून घेतलेली आहे. अगदी गॅस कमी ठेवायचा, कमी गॅसवर शिजवायची. आणि इथे मस्त मालवणी पद्धतीने आपली चण्याची आमटी तयार आहे. खूप अगदी अप्रतिम चवीला लागते, चवीला खूप मस्त आहे आणि याचा जो रस्सा आहे तो भातासोबत खूप मस्त लागतो. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, कारण मी बनवली, मला प्रचंड आवडली. भातासोबत हा रस्सा खूप मस्त लागतो आणि मालवणी पद्धतीने बनवलेला आहे, चवीला अगदी अप्रतिम आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.